Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या 2 दिवसापासून गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. याचा फटका गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, मोरेगाव अर्जुनी व देवरी या 3 तालुक्यांना बसला असून अनेक घरांची पडझड झाल्याचे देखील समोर आले. नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ब्राह्मणी या गावामध्ये जवळपास 10 ते 15 घरांमध्ये पुराचे पाणी शिरले होते. त्यापैकी 3 घराची पडझड झाली असून जीवनावश्यक साहित्याचे देखील मोठे नुकसान झाले. शिष्टमंडळाने येथे येऊन काय केले हे त्यांना विचारले का? शिष्टमंडळ आले आणि फुकटचा चहा पिऊन गेले, चहाची उधारी कोण देणार असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा पाचव्यांदा उपोषण सुरू केलं असून आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आज प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर मनोज जरांगे यांनी जोरदार टीका केली आहे. राज्यात सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण प्रचंड तापले आहे. या मुद्द्यावरून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातत्याने लक्ष्य करत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रविवारी पुण्यातील भाजपाच्या अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांची भक्कमपणे पाठराखण केली आहे. देवेंद्र फडणवीस हे मराठा आरक्षणाचे मारेकरी नाही, तर त्यांनी सलग 20 दिवस जागून मराठा आरक्षण कायद्याचा मसुदा तयार केला होता, असा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. 4 पदाधिकाऱ्यांसह एकूण 24 जणांनी शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश केला. यामध्ये माजी आमदार विशाल लांडेंचे निकटवर्ती अजित गव्हाणेंचा देखील समावेश आहे. त्यांच्या शरद पवार गटातील प्रवेशानंतर गुरु विलास लांडेंनी तुतारी फुंकणाऱ्या कट्टर समर्थक अजित गव्हाणेंना लक्ष्य केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपताच आता साऱ्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. अशातच जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी आपली तुतारी सुरू केली आहे. याच अनुषंगाने महायुतीला देण्यासाठी महाविकास आघाडीने आपली कंबर कसली आहे. दरम्यान काँग्रेसने आज अडसूळ मोर्चाचे आयोजन केले असून या मोर्चातून सत्ताधारी महायुतीला विविध मुद्द्यांवरून घेरण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला जातोय. आज पुण्यात बेलेवाडी परिसरात असलेल्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात भाजपाची चिंतन बैठक पार पडणार आहे. या बैठकीच्या निमित्ताने अमित शहा हे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. तसेच भाजप हे आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग पुण्यातूनच फुंकणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मेळावे, बैठका, सभा यासह घडामोडींना वेग आलाय. अशातच गेल्या लोकसभा निवडणुकीत आलेली निराशा पुन्हा येऊ नये यासाठी भाजपासह मित्रपक्षांनी राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकायला सुरुवात केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये सध्या वाकयुद्ध पेटलेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतील नेत्यांवर मनोज जरांगे आगपाखड करताना दिसत आहेत. जरांगे यांनी रविवारी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्या गटातील नेते प्रवीण दरेकर यांच्यावर हल्ला चढवलाय. मनोज जरांगे यांच्या या टीकेला प्रवीण दरेकर यांनीही तत्परतेने प्रत्युत्तर दिलंय. यावेळी दरेकर यांनी देवेंद्र फडणवीस हे माझे राजकीय गुरु असल्याचा उल्लेख केलाय. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर प्रवीण दरेकर यांनी केलेलं हे वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. प्रवीण दरेकर यांनी मराठा समाजाचा अपमान केलाय. आता गर्दी काय असते ते तुम्हाला मुंबईत दाखवू असं म्हणत मनोज जरांगे यांनी आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर सडकून टीका केली आहे. जालन्यातील अंतरवाली सराटी येथे आता मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे यांच्या अमरण उपोषणाचा दुसरा दिवस सुरू आहे. यावेळी पत्रकारांशी ते बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.